नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून सरन्यायाधीश भूषण गवई हे निवृत्त झालेत, तर त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी शपथ घेतली आहे. पाहुयात त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेले सरन्यायाधीश सूर्यकांत नेमके कोण आहेत. त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांना केवळ सहा महिन्यांचा कालावधी मिळाला होता, तर त्रेपन्नावे सरन्यायाधीश सूर्यकांत यांना पंधरा महिने सरन्यायाधीशपदी राहण्याचा मान मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची निवृत्तीची वयोमर्यादा ही पासष्ट वर्ष आहे. त्यामुळे सरन्यायाधीश सूर्यकांत हे नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी सेवानिवृत्त होतील. सामान्य कुटुंबातून आलेले पहिले हरियाणवी सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा जन्म दहा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट रोजी हरियाणातील हिसार जिल्ह्यातील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचं बालपण एका साध्या ग्रामीण वातावरणात गेलं. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या घरी कोणीही कायद्याचं शिक्षण घेतलं नव्हतं. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आपल्या मूळ गाव पेटवार येथून प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये महर्षी दयानंद विद्यापीठामधून त्यांनी एल एल बीची पदवी घेतली. त्यांनी हिसार जिल्हा न्यायालयात वकिली सुरू केली आणि त्यानंतर पंजाब आणि हरियाणा येथे उच्च न्यायालयात गेले. अवघ्या अडतीस वर्षांच्या वयात ते हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता बनले. न्यायमूर्ती सूर्यकांत चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून रुजू झाले. यापूर्वी त्यांनी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात न्यायाधीश आणि हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून काम देखील केलं. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी कोणत्या महत्त्वाच्या घटनांमध्ये महत्त्वाच्या टिप्पणी केलेली आहे पाहूयात. रणवीर अल्लाहबादिया केस या यूट्यूबवर केसमध्ये त्यांनी महत्त्वाची टिप्पणी केली होती. या व्यक्तीच्या मनात काहीतरी गलिच्छ आहे जे समाजात पसरलं आहे, तो पालकांचाही अपमान करत आहे. लोकप्रियता कुणालाही सामाजिक मर्यादा तोडण्याचा अधिकार देत नाही. नुपूर शर्मा केसमध्ये त्यांनी देशात जे काही घडत आहे त्यासाठी नुपूर शर्मा या एकट्याच जबाबदार आहेत. त्यांनी सार्वजनिक पदावरील व्यक्तींना आपल्या शब्दांच्या परिणामांची जाणीव ठेवण्याचा सल्ला देखील दिला. स्वाती मालीवाल हल्ल्याच्या खटल्यात त्यांनी हे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे की एखाद्या गुंडांचे अड्डे, तसेच आरोपीला एका महिलेशी असे करताना लाज वाटली नाही का, असा सवाल त्यांनी विचारला होता. मोहम्मद जुबेर फॅक्ट चेकर केसमध्ये त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराचं रक्षण करताना म्हटलं होतं की एखाद्या नागरिकाला त्याचं मत व्यक्त करण्यापासून रोखणे हे असंवैधानिक आहे.
वसाहतकालीन राजद्रोह कायद्याला त्यांनी स्थगिती देखील दिली आणि या कायद्याच्या पुनरावलोकनापर्यंत कोणतीही नवी एफ आय आर नोंदवू नये असे निर्देश दिले. निवडणुकीत पारदर्शकता आणण्यासाठी निवडणूक आयोगाला बिहारमध्ये मतदार यादीतून वगळलेल्या पासष्ट लाख नावांचा तपशील देण्याचे देखील निर्देश दिले. बार असोसिएशन्समध्ये महिलांसाठी एक तृतीयांश जागा आरक्षित ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी दिला. वन रँक वन पेन्शन योजनेला संवैधानिकरित्या वैध ठरवले. अलीगढ मुस्लिम विद्यापीठाला अल्पसंख्याक दर्जा देण्याच्या निकालावर पुनर्विचार करण्यासाठी सात न्यायाधीशांच्या खंडपीठाचा ते भाग होते. पेगासस स्पायवेअर प्रकरणात बेकायदेशीर पाळत ठेवल्याच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी सायबर तज्ज्ञांचे पॅनेल नियुक्त करणाऱ्या खंडपीठात त्यांचा समावेश होता. पेगासस स्पायवेअर प्रकरणात बेकायदेशीर पाळत ठेवल्याच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी सायबर तज्ज्ञांचं पॅनेल नियुक्त करणाऱ्या खंडपीठात त्यांचा समावेश देखील होता. देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. सरन्यायाधीश सूर्यकांत यांना सरन्यायाधीशपदी राहण्यासाठी पंधरा महिन्यांचा कालावधी मिळणार आहे. या सरन्यायाधीश पदाच्या कार्यकाळात ते कोणते महत्त्वाचे निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.